दिनांक सत्तावीस जून रोजी ठाणे जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब शिंगोळे पाटील यांची परिवर्तन कामगार सेनेच्या ठाणे जिल्हाध्यक्षपदी संघटनेचे अध्यक्ष विशाल भगवानराव भदर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आलेली असून संतोष मधुकर घरत यांची ठाणे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच विष्णू पडवळ यांची ठाणे जिल्हा सचिव तथा सुरेश कानू घरत यांची जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आलेली आहे. याप्रसंगी परिवर्तन कामगार सेनेचे अध्यक्ष विशाल भदर्गे, जिल्हा महासचिव सुवर्णसिंग राजपूत, नाशिक शहराध्यक्ष सुनंदाताई विस्पुते, बाबासाहेब गवई, बाळासाहेब भालेराव, सुनील पाटील, अक्षय गुंजाळ पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी परिवर्तन कामगार सेना सेनेचे राष्ट्र संस्थापक अध्यक्ष विशालजी भदर्गे साहेब तसेच सुनंदा विस्पुते मॅ मॅडम, स स्वर्ग स्वर्गसिंग राजपूत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही परिवर्तन कामगार सेनेमध्ये प्रवेश केला आहे. तरी ठाणे जिल्ह्याचे शेतकरी या नात्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कामगारांना तसं न्याय देण्याचं काम आम्ही अवश्य करू.
सुरू करू. मी विष्णू पडवळ, ठाणे जिल्हा सचिव या पदावरती माझी आज विशाल भदर्गे, सुनंदा विस्पुते मॅडमच्या माध्यमातून नियुक्ती झालेली आहे. आम्ही ठाणे जिल्ह्याचे जेवढे शेतकरी आहेत, हे शेतकरी बांधवांचा विकास आणि विकासाच्या कामासाठी बाळूदादा शिंगोळे ठाणे जिल्हा अध्यक्ष, स संतोषजी घरत साहेब ठाणे जिल्हा उपाध्यक्ष या पदावरती त्यांची नियुक्ती झालेली आहे. तसेच आमचे सहकारी सुरेश बुवा घरत यांचीसुद्धा ठाणे जिल्हा संघटक म्हणून या पदावरती आम्ही नियुक्ती केलेली आहे. तर ही चळवळ पुढे जाऊन आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे शेतकरी बांधव आहेत, कामगार, मजूर कामगार आहेत, या लोकांना ज्या ज्या कामामध्ये अडचणी येतात या अडचणींवरती त्यांची व्यवस्थित सुविधा या किंवा त्यांना मिळणाऱ्या ज्या सुखसोयी आहेत या संघटनेच्या माध्यमातून आपले संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भदर्गे साहेब तसेच मॅडम आणि उपस्थित सर्व कमिटी एकत्र येऊन या संघटनेचा विस्तार वाढवून आणि या संघटनेमध्ये कोणालाही कुठे दगाफटका होणार नाही किंवा त्यांच्या अडीअडचणीवरती कशी मात करावी याबद्दल आम्ही थोडक्यात करणार आहोत इथून पुढे.
परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य हे सातत्याने कामगार, शेतमजूर, शेतकरी, दिव्यांग बांधव, महिला आघाडीसाठी सातत्याने काम करत असते. परिवर्तन कामगार सेनेचा झंझावात बघून अनेक कार्यकर्ते हे परिवर्तन कामगार सेनेमध्ये सातत्याने त्यांचे प्रवेश होत असून आज परिवर्तन कामगार सेनेमध्ये आमचे मित्र बाळासाहेब शिंगोळे यांनी प्रवेश केला असून त्यांना परिवर्तन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे सर्व शेतकरी संतोष भाऊ घरत, विष्णूजी पडवळ, सुरेशजी घरत यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह परिवर्तन कामगार सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार या सगळ्या बांधवांना निश्चितच न्याय मिळेल या आशेसह त्यांना सर्वांना मना मनापासून शुभेच्छा.
नाशिक तकसाठी रमेश खरात, सातपूर.